चार गावात ऐंशी ते नव्वद लाखाचा निधी पुणे महानगरपालिकेने कामांसाठी दिलेला आहे. पण मागील इंजिनियर रमेश पाटोळे आणि चालू इंजिनियर देशमुख साहेब यांनी जी कामं केल्यात आम्हाला, जी नांदोशी गावात त्यांनी जी विकास कामं केली असेल ती फक्त आम्हाला दाखवण्यात यावी. मी बजबळकर साहेबांना गेले आठ महिने झाले आता फॉलोअप घेतोय. पण बजबळ ते पाच महिने तुम्ही आला त्याच्यापासून आधीपासून मी फॉलोअप घेतोय.
मला पाचच महिने झाले का?
देशमुख साहेबांना माहीत असेल, त्यांना दक्षता विभागाने पण पत्र दिलेले कामं दाखवण्यासंदर्भात.
हा, सांगा. हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, ह्या मीटिंग मधला विषय नाही आहे.
वैयक्तिक विषय नाहीये माझा, वैयक्तिक विषय नाहीये.
ज्यांनी कामाची तक्रार केली होती ते माही फाईल दक्षताला गेली, दक्षताने तपासली, त्यात कुठलाही काय दोष आढळून येत नाही.
हा, कुठले काही दोष आढळले नाही.
तरी पूर्वीच्या इंजिनियरने काम केलेलं आताच्या इंजिनियरला दाखवा म्हणतात.
येऊ विषय तिकडे पाठवलं पत्र पाटोळ्यांना बोलून घेतलं.
ऐका ना, आत्ताच्या इंजिनियरनी पण तीच कामं केलेली आहे आणि आधीच्या इंजिनियरनी पण तीच कामं केलेली आहे. बोगस कामं झाली नाही आणि बोगस बिलं काढलेली आहेत. दक्षता विभागाने चौकशी केली सगळ्या गोष्टीची, पण कामं अजून दाखवली नाहीये. फक्त कामं कागदपत्रांवर दाखवलेली आहे.
दक्षताने काम केलेलं आहे म्हणूनच चेहरा दिलाय. दक्षताने कुठेही त्रुटी काढली नाही, काम केलं नाही, चुकीचं बिल दिलंय.
मग काम केलेलं आहे तर दाखवा ना, काम केलं असेल तर दाखवा.
तर
आपण
आमचं म्हणणं तेच आहे.
तुमचा काय तर हा विषय
आपण हा विषय बिल्डिंगला घेऊ, साहेबांच्या पुढे घेऊ,
काही होत नाही सर. मी बिल्डिंगला साहेबांना जाऊन आलो, कोणीही काय करत नाही, हा विषय घेत नाही.
कारण का हा आता सिरियस विषय आहे.
हा, तो जुना विषय जुन्या अधिकारी.
जुना विषय नाही, हा लेटरचा विषय. आत्ताची पण जी मागच्या वर्षी कामं झालेत ना,
त्यांचं एक पत्र पण आम्हाला द्या.
हा.
पत्र म्हणजे मी डायरेक्ट निमंत्रण घेऊन आलो सगळ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना, की ज्यांनी आम्हाला ही कामं दाखवाल त्यांना आम्ही एक लाख रुपये बक्षीस देणार. जे कोणी जे
आम्हाला पण एक देऊन ठेवा.
कोणतेही अधिकारी असू दे, कोणत्याही अधिकाऱ्यांनी फक्त आम्हाला ती कामं दाखवा येऊन, आम्ही एक लाख रुपये बक्षीस त्यांना देणार रोख रक्कम.
ठीक आहे, बघू.
बघा आता तरी बघा, गेले पाच महिने झाले बघितलं नाही तुम्ही, आता तरी बघा येईल. आता इथून पुढे पण या अशीच कामं चालू राहणार.
वाघमोडे साहेब आणि देशमुख साहेब याच्या पाटोळे यांना हे करून
ते
पत्र पाठवलं कालच साहेबांनी.
त्यांना दाखवा काम.
ऐका ना,
त्यांनी पाच महिन्यांनी पत्र पाठवलंय.
पत्र पाठवून द्या पाटोळे यांना, बोलू.
ते खडकवासला गाव.